जागतिक फोटोग्राफर दिनानिमित्त बार्शी शहरामध्ये कॅमेरा पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते आणि याचा समारोप शिवसृष्टी येथे करण्यात आला. बार्शी शहरातील श्री भगवंत मंदिरापासून पालखी सोहळ्याची सुरुवात करून बार्शीतील प्रमुख मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली आणि या पालखीचा समारोप बार्शी येथील शिवसृष्टी येथे छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून फोटोग्राफर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित फोटोग्राफर्सना मुक्ताई डिजिटल बार्शीच्या वतीने अल्पोपहार व चहापाण्याचे आयोजन करण्यात आले होते. चला तर मग बघूया या प्रसंगी मुक्ताई डिजिटलचे प्रमोद शिंदे यांनी दिलेली प्रतिक्रिया. सर, आज जागतिक छायाचित्रण दिवस आहे आणि त्यानिमित्त बार्शी शहरामध्ये फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीनं भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली कॅमेऱ्याची आणि त्याचा समारोप शिवसृष्टी येथे झालेला आहे. आणि या ठिकाणी आज मुक्ताई डिजिटलच्या वतीनं या ठिकाणी अल्पोपहाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर याबद्दल काय सांगाल? ही काय परंपरा आहे? किती दिवसापासून चालू आहे?
नमस्कार. आम्ही आज मी प्रथमतः जागतिक छायाचित्र दिनानिमित्त सर्व फोटोग्राफर बंधूंना शुभेच्छा देईन आणि आमच्या इथे हा पालखी सोहळा करण्याचे हे आमचे हे तिसरे वर्ष आहे. तरी सर्व फोटोग्राफरांना सर्वांना शुभेच्छा आणि हे आमचा उपक्रम उत्तरोत्तर असाच चालत राहणार आहे आणि यापुढेही आम्ही सामाजिक उपक्रम आणि जे काही करता येईल समाजासाठी आणि म्हणजे आमच्या फोटोग्राफर बंधूंसाठी करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करू.